नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आता आहे मुंबई गोवा हायवेवरती गोळवली या ठिकाणी. मंडळी, मुंबई गोवा हायवे म्हणतात ना, प्रभू रामचंद्रांना देखील चौदा वर्ष वनवास भोगावा लागला, पण आम्हा कोकणकरांना तब्बल सतरा ते अठरा वर्ष या हायवेसाठी वनवास भोगावा लागतोय. बरं, एवढंच होऊन सुद्धा काही गोष्टी अजून थांबल्या नाही आहेत. खरंच हा मुंबई गोवा हायवे मृत्यूचा सापळा बनतोय की काय असं वाटायला लागलंय. मंडळी, आता बघा आपण इथे हॉटेल श्रमसाफल्य आहे, बाजूला तर इकडे मंदिर आहे आणि इथे बाजूला गरम पाण्याचं कुंड आहे. मंडळी, हायवेला बघा पूर्ण चिखल आहे. आता इथे बघा काय होतंय, मगाशी बरेच लोक सरकून पडलेत. हा जो पट्टा आहे इथे पाऊस जरी पडला तर बऱ्याच बाईक वगैरे अशा कोलॅप्स होतील, पडतात. दोघे तिघे जण आपल्या नजरेसमोर देखील पडले आहेत. आता हा चिखल बघा, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, हा चिखल जो आहे तो पूर्णपणे रस्ता बिल्टअप करायला किंवा मग ती माती इकडे इकडची माती तिकडे करण्यामध्ये आहे. सो हा सगळा चिखल इथे साचलेला आहे, पूर्ण माती बघा रस्त्यावर आली आणि याच्यामुळे ॲक्सिडेंट होत. खरं तर रस्ते आणि सुरक्षा विभागाने या सगळ्या गोष्टींची दखल घेतली पाहिजे असं मला वाटतं, कारण नाहक माणसांचा बळी जाऊ शकतो या सगळ्या गोष्टींमुळे. आपल्यासोबत श्रमसाफल्यचे हॉटेलचे ओनर आहेत किंजळकर साहेब. नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब.
साहेब, काय त्रास होतोय येण्या जाणाऱ्या? मगाशी पडले दोघे तिघे जण, तर काय नक्की त्रास होतोय येण्या जाणाऱ्या प्रवाशांना?
साहेब त्रास म्हणजे बघा, आता गेली दोन वर्ष झाली बरं.
हां
मी गेल्या वर्षीसुद्धा आपले जे हायवेचे साहेब आहेत त्यांना सूचना दिल्या होत्या की गेल्या या त्यांनी जो वरून येणारा जो ओढा आहे त्या ओढ्याला ऑप्शन त्यांनी काहीही ठेवलेलं नाही आहे.
हां अच्छा
त्या ओढ्याला हा मोठं ते पाणी सरळ स्वरूपात येतं, तो सरळ असल्यामुळे पहिल्यापासून ते पाणी सरळ स्वरूपामध्ये खाली येतं.
अच्छा, म्हणजे वरून मोठ्या प्रवाह प्रवाहाचं पाणी येतं. बरोबर
वरून येणारी माती वगैरे सर्व इथे खाली येते, साचल्या जाते.
बरोबर,
आणि इथून गटर लाईन त्या साईडला काढलेली आहे, मला वाटतं काहीतरी दोनशे तीनशे मीटरवरती लांब आहे, परंतु तिकडे चढ आहे आणि ते चढ असल्यामुळे पाणी तिकडे जात नाही आहे.
लांब आहे. अच्छा,
मग संपूर्ण ती त्या जवळजवळ पाचशे मीटरपासून ते इथपर्यंत पाणी इथे यायला पाहतं, पण इथे त्यांनी ऑप्शन काही ठेवलेलं नाही आहे. इथे इथे गटर लाईन समोर नाही आहे. आणि जर समोर गटर लाईन केला नाही तर मी त्यांना म्हटलं होतं की समोर गटर लाईन ठेवली तर मला पाईप तुम्ही पाईपाची व्यवस्था करून माझा जेवढा पहिला भाग जसा होता तसा करून द्या, तर ते द्यायला तयार नाही आहेत.
बरोबर, करून द्या. बरं, ही माती वरून वाहून आली की रस्त्याच्या कामाची माती, ओढ्याची माती?
वरून अजिबात माती वाहून आलेली आहे, नुसती ओढ्याचीच माती आणि रस्त्याच्या कामाची ना ओढ्याची माती आहे त्या.
बरोबर. आणि ही मधली माती पण बऱ्याच दिवसांनी इकडे या बाजूला आली होती.
हां हो, अगदी बरोबर.
बरोबर,
आणि ओढ्याचं पाणी सरळ असल्यामुळे वरून येणारा सगळा जो प्रवाह आहे तो सरळ येतोय तिथे, त्याला ऑप्शन त्याला कोणी काही ठेवलेलं नाही आहे.
काही ठेवलेलं नाही. जरा बघूया आपण, चला.
आणि हो आणि गेल्या वर्षी जवळजवळ सतरा ते अठरा अठरा टू व्हीलरवाले संध्याकाळी संध्याकाळच्याच वेळेला अक्षरशः खाली पडलेले आहेत.
बरोबर बरोबर
आम्ही ब बघितलेले आहे. आताही प थोडा थोडासा पाऊस पडला ना तर लगेच तो दलदल होते पूर्ण टोटली.
बरोबर. नाही, ते तिकडेच मगाशी दोघे तिघे जण सरकले म्हणून म्हटलं.
आणि बघा, आणि त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये माझं सुद्धा मोठ्या प्रमा मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या धंद्यात नुकसान झालेलं आहे.
अच्छा, बरोबर. तुमचं हॉटेल देखील आहे त्याच्या समोरच
पण एवढं सगळं मी करून सुद्धा की लोकांना वाटतं, कस्टमरला वाटतं की इथे चिखल आहे, गटार आहे, त्याच्यामुळे माझ्या आतमध्ये गाड्या येत नाही आहेत.
चिखल आहे, गटार आहे. बरोबर.
अरे बापरे, हा सगळाच वरून वाहून आलेला चिखल आहे.
आणि मी हे हा सगळा वरून वाहून आहे. हे पाणी बघा, हा समोर येतो प्रवाह, त्याच्यामुळे कसं होत आहे, त्याला जायला ऑप्शन मिळत नाही, काही ठेवलेलं नाही.
हा, ही माती.
आणि हे बघा अशी परिस्थिती आहे इथे. आता तो तो जो पोल दिसतोय, तो पोल, त्या पोल जवळ तिथे मोरी आहे, प्लस इथे मोरी जवळ आहे, परंतु इथून इथे त्यांनी गटार लाईनची व्यवस्था केली नाही.
हा बरोबर बरोबर
आणि गटार केला नाही तरी सुद्धा मला आतमध्ये जायची एंट्री ते देत नाही.
केलेली नाही,
ते म्हणतात की स्वतः खर्च करा तुम्ही, स्वतः मोऱ्यांना, पण आमची जी जमीन आहे ती पहिलीच अशी आहे, ते आम्हाला सांगतायत.
देत ना. बरोबर, हे तुम्हाला सांगतायत. अरे बापरे,
आमची जमीन आहे ती पहिली आहे की नाही, हायवे नंतर बनला आहे म्हटल्यानंतर ती व्यवस्था कुणी करायला पाहिजे, ते ते करत नाही आहेत.
बरं बरोबर बरोबर.
आणि म्हणून ही परिस्थिती त्यांनी अशी ठेवलेली आहे. काही वेळा बरेच बरेच टू व्हीलरवाले पडतात इथे अक्षरशः.
आणि ही माती ठेवलेली ती देखील वाहून येते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही माती बऱ्याच प्रमाणामध्ये अशी इथं पुढे आली होती.
हा
मी परवाच्या दिवशी स्वतः जेसीबी बोलवला, स्वतः जेसीबी बोलवून मी माझ्यापुरतीच थोडी बाजूला गेली, तरी सुद्धा माती कायम येतच राहते, पाणी येतच राहतं, त्याच्यामुळे माती येत राहते.
बरोबर. हा पाण्याचा ओढा आहे. पावसाळ्यात, भर पावसाळ्यात वरून जोरात पाणी येणार आहे आणि ते सरळ हायवेवरती जमा होणार आहे. आणि इथे येणाऱ्या प्रवाशांना, बाईकस्वारांना गाड्या घसरून पडण्याचा जास्तीत जास्त धोका आहे. आणि अशा असे प्रकार झाल्यामुळे जर खाली आपण पडलो तर खाली बघा हा सिमेंटचा कोबा आहे, आता डांबरी रस्ता नाही आहे, पडल्यावर फक्त खरचटतं. तर हा कोब्यावरती जर तुम्ही आपटलात तर डायरेक्ट आपल्याला भरपूर आपल्याला म्हणतात ना नुकसान होऊ शकतं किंवा लागू शकतं, किंवा मग बऱ्याच अशा लोकांचे मुंबई गोवा हायवेमध्ये असं ॲक्सिडेंटने प्रकार घडलेले आहेत. आता बघा इथे ना मगाशी रस्त्यावरती माती आली आहे पाऊस पडल्यामुळे आणि तिथे घसर घसरगुंडी झाली, दोघं तिघे जण तर पडता पडता वाचलेले आहेत. सो मी देखील गाडी आत टाकली, म्हटलं हे काय प्रकार आहे, साहेबांकडून जाणून घेतलं आणि म्हटलं की हे काय आहे ते समजून घेऊया नीट नेटकं, कारण ह्याला जबाबदार कोण आहे. कदाचित लोकं म्हणतील अरे हॉटेलसमोर चिखल आहे आणि हा माणूस काढत का नाही, पण हा हे काम मला वाटतं रस्ते विभागाचं आहे, त्यांनी याकडे लक्ष द्यावं एवढीच विनंती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करू शकतो, जेणेकरून लोकांचा जीव वाचेल.
हॉटेल समोर आहे.
इथे सुशोभीकरण किंवा काय गोष्टी चाललेल्या असतात. इथे बघा आता झाडं वगैरे लावण्यात प्लांटेशन चाललंय.
आणि दुसरी गोष्ट, हे पर्यटक स्थळ आहे इथे, कायम कायम प्रत्येक वेळेला पर पाच मिनिटाला गाडी इथे थांबत असते, कायम पर्यटक येत असतात.
हो, आणि हे एक मुख्य पर्यटन स्थळ आहे. बरोबर, गरम पाण्याचं कुंड.
गरम पाण्याचं कुंड आहे इथे, लोक येतात, पण लोक बाजूने सुद्धा चालण्याची लायकी नाही अशी परिस्थिती झाली.
बरोबर,
कारण गाडी आली तर माणसाला जाता येत नाही इकडे तिकडे.
जाता येत नाही, मेन म्हणजे
टू व्हीलरवाल्याला टू व्हीलरवाले तर भरपूर पडतात.
पडतात. बरोबर
माझी सर एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी ही व्यवस्था करून द्यावी.
बरोबर,
माझं सुद्धा नुकसान होत आहे आतमध्ये, माझ्या गाड्या येत नाहीत, लोकांना हे वाटतंय.
अच्छा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं अपघात घडण्याची शक्यता जास्त आहे आणि समोर अपघात घडणं हे योग्य नाही आहे आधी मुळात आम्हाला पटत नाही आहे इथे.
बरोबर बरोबर बरोबर,
कारण ते मला वाटतं त्या हायवेच्या कॉन्ट्रॅक्टरने म्हणा किंवा कोणी आपल्या शासनाने त्याची मोठ्या प्रमाणात दखल घ्यावी आणि पाण्याचा प्रवाह आहे तो प त्याची व्यवस्था करावी.
संबंधित माणसाने, बरोबर
माझं काही म्हणणं नाही. आणि आम्हाला जशा जसं आमचं पहिलं होतं, माझ्या पूर्ण ग्राउंडला प्रत्यक्षात मोऱ्या होत्या, मी टाकलेल्या होत्या, मी ती व्यवस्था पहिली केली होती मग हायवे बनायच्या आधी.
बरोबर बरोबर, हां,
आणि त्या मोऱ्या हायवे बनतानाच जेसीबीने पूर्ण फोडून टाकल्या, त्या काढून टाकलेल्या आहेत.
बरोबर.
माझ्या जवळजवळ चौदा ते पंधरा मोऱ्या इथं होत्या या या भागाला.
बरोबर.
आणि माझा वरचं पाणी अजिबात येत नाही. वरचं पाणी आलं किंवा काय झालं तर त्याला माझी जबाबदारी आहे. ते पाणीच येत नाही खाली.
बरोबर.
वरून मी पाणी पूर्ण फिरवलेलं आहे. हे पाणी फक्त या प्रवाहाचं पाणी आहे.
बरोबर. बरोबर. हा वरून येणारा प्रवाह आहे.
हा अशा प्रवाहाचं पाणी, हा प्रवाह खूप लांबून त्या डोंगर आहे वरती, डोंगर बघायचा, डोंगरातून हा प्रवाह येतो, त्याच्यामुळे पाणी या प्रवाहाला जास्त येतं.
आता गावी शेताच्या बाजूला. बरोबर, नक्कीच. खरं खरं तर या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन रस्ते तयार करणाऱ्यांनी या सगळ्या मोऱ्या कुठे पाहिजेत, कुठे पाणी व्यवस्थापन कसं असायला पाहिजे, कारण पावसाळ्यात भर रस्ता दिसत पण नाही, पाण्याखाली जातो आणि प्रवाशांना त्यांचा फटका बसतो, गाडी चालकांना त्याचा फटका बसतो.
हा
कोणी बाईक स्वार आला तर पडला तर त्याच्या घरी देखील सगळे नातेवाईक.
नाही बघा तुम्ही इथे कधीही बघा, सांगा दहा मिनिटं फक्त पाऊस पडला मोठ्या प्रमाणात तरी हा रस्ता पूर्ण भरून जातो टोटली. पाणी त्या साईडला सुद्धा जातं, एवढं पाणी सरळ स्वरूपात येतं इथं पाणी, असा इथं.
बरोबर. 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 तर नक्कीच आपण प्रशासनाला किंवा जे संबंधित लोक आहेत रस्ते विभागामध्ये तर त्यांना आपण रिक्वेस्ट करूया की बाबा लवकरात लवकर याचं काय ते करा, कारण लोकांचा जीव जातोय. ही खरी गोष्ट आहे, ही सत्यता आहे.
हो तेच ना,
तर मंडळी, तुमच्या देखील गावांमध्ये किंवा तुमच्या वाडींमध्ये किंवा मुंबई गोवा हायवे लगत जेवढी गावं आहेत तिथे देखील असं प्रॉब्लेम असेल तर आवर्जून कमेंट करून कळवा, कारण हा प्रॉब्लेम आहेत ना, भरपूर लोकांचं म्हणतात ना नुकसान होत आहे, लोकांच्या गाड्या पडतायत, लोकं पडतायत, जवळ कुठे अजून म्हणतात ना अशा अशा ठिकाणी पडल्यावर हॉस्पिटल पण लांब लांब आहेत, सो तात्काळ पोचू देखील शकत नाही आणि भर पावसामध्ये मदतही लवकर मिळत नाही. आता आपले किंजळकर साहेब आहेत, कोण पडला जडला तरी ते उचलतायत, लोकांना सुखरूप पोचवतायत, पण बाकी सगळ्या प्रशासनाने या देखील गोष्टींची दखल घ्यावी, बस एवढीच विनंती.
हो ना सर,
सो मंडळी, तुमच्या देखील गावांमध्ये असाच प्रकार असेल, माती विती वाहून येत असेल, इव्हन आमच्या तळी स्टॉपला पण येते, आमच्या तुरळ हरेकरवाडीमध्ये खाली रस्ता आहे तिथे ते साफ केलं आहे आता काही दिवसांपूर्वी, पण हे सगळे प्रकार उडतात, हे सगळे प्रकार होत आहेत आणि माणसं घसरून पडतायत.
बरोबर.
सो याच्याकडे प्लीज रिक्वेस्ट आहे की कृपया प्रशासनाने किंवा संबंधित लोकांनी लक्ष द्यावं. धन्यवाद.